प्रियांनो, दाविदाच्या आत्मिक जीवनात पडण्याचे 6 किंवा 7 कारणं मी सांगेल असं बोललो होतं ना. 3 कारणं मी तुम्हाला दाखवलेले आहेत. पहिलं होतं वेळ, दुसरा होता आळशीपणा, तिसरा होतं स्थान. आज आपण आणखी 3 विषय पाहूया. पहिला आहे फिरणं, दुसरा आहे चौकशी, तिसरा आहे स्त्रीचं षडयंत्र. या गोष्टी आज तुम्हाला सांगण्याची आशा करत आहे. पहिलं आहे फिरत असणं. तो कोठे फिरत होता? राजमंदिराच्या छतावरती फिरत होता. कोणत्या वेळेला तो तेथे फिरत होता? सायंकाळच्या वेळेला, सूर्यास्त झाल्यानंतर सायंकाळच्या वेळेला झोपेमधून उठून राजमंदिराच्या छतावरती जाऊन तो तेथे फिरू लागला. प्रिय भावांनो आणि बहिणींनो, काही मुलं आणि काही मुली त्यांना छतावरती जाऊन फिरण्याची सवय आहे. प्रियांनो, मी 30 वर्षांपूर्वी हैदराबाद शहरात आलो. जेव्हा मी आलो तेव्हा माझ्या नातलगांच्या घरी मी गेलो. मी जेव्हा गेलो तेव्हा त्यांच्या घरात एक मुलगी होती. 2-3 दिवस मी त्यांच्या घरामध्ये राहिलो. एकदा ती मुलगी सकाळी छतावरून खाली येत होती. तेव्हा मी तिला विचारलं, तू एवढ्या सकाळी टेरेसवर का गेली होतीस? तेव्हा ती मुलगी जराही न लाजता ती काय बोलली माहीत आहे? मी सकाळी सकाळी टेरेसवर यासाठी जाते कारण आमच्या शेजारचे काही मुलं छतावरती राहून एक्सरसाइज करतात. काय करतात? ते तेथे एक्सरसाइज करत असतात. ते मुलं कपडे काढून एक्सरसाइज करतात तेव्हा ही मुलगी टेरेसवर जाऊन त्यांना पाहते. जराही न लाजता ती मुलगी सांगत होती की मुलं जे आहेत ते टेरेसवरती कपडे काढून एक्सरसाइज करतात व ते पाहून फार मजा वाटते असं ती बोलत होती. आहेत का कुणी असे लोक आपल्यात जे घराच्या छतावर जाऊन एक्सरसाइज करणाऱ्या मुलांना, जॉगिंग करणाऱ्या मुलांना किंवा मुलींना पाहण्याची आशा करून तिकडे धाव घेणारे कुणी आहेत का? तर लक्षात घ्या, ही एक अशुद्धता आहे. माणसाच्या मनामधील कामुकता जेव्हा वाढत जात असते, त्या इच्छा जेव्हा वाढत जातात तेव्हा त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मनुष्य काहीही करण्यास तयार होतो. मी विचारतो, तुम्ही कसे लोक आहात? राजा जो आहे तो आपल्या राजमंदिराच्या छतावरती फिरत होता, परंतु आज तुम्ही कोठे फिरत आहात, कोठे जात आहात? दारूच्या अड्ड्यांभोवती तुम्ही अवतीभोवती फिरत आहात. घाणेरड्या जागांमध्ये, व्यसनांच्या जागेमध्ये जाऊन फिरत आहात. बॉयफ्रेंड सोबत वेळ घालवण्यासाठी पापी जागेंमध्ये तुम्ही फिरत आहात. गर्लफ्रेंड सोबत नको त्या ठिकाणी जाण्यासाठी, तुमच्यासोबत नोकरी करणाऱ्या गर्लफ्रेंड सोबत फिरण्यासाठी तुम्ही कोठे कोठे जात आहात, कोठे कोठे फिरत आहात? एकदा जरा थांबा, स्वतःला जरा प्रश्न करा, तुम्ही असे का फिरत आहात? सरळ नोकरीला जाऊन नोकरी सुटल्यानंतर सरळ घरी येण्याच्या ऐवजी तुम्ही नेमकं कोठे फिरत आहात?
प्रियांनो, दाविदाला जेव्हा युद्ध केलं पाहिजे तेव्हा युद्ध न करता, देश जेव्हा संकटामध्ये पडलेला होता आणि जेव्हा त्याची प्रजा संकटात होती तेव्हा आपल्या प्रजेला वाचवायचं होतं, आपल्या देशाचं संरक्षण करायचं होतं. युद्ध तर चाललं होतं, परंतु दाविदाला तेव्हा काहीच सुचलं नाही. तुमचं कुटुंब समस्येमध्ये आहे, मुलांचं भविष्य समस्येत आहे, मुलीचं लग्न अडचणीमध्ये आहे, तरीही अनेकांना काही सुचत नाही. जेव्हाही पहा एखाद्या गाढवाप्रमाणे दारूच्या अड्ड्यांकडे तुम्ही फेऱ्या घालत आहात, व्यभिचार जिथे घडतो तेथे जाऊन तुम्ही भटकत आहात. तुमच्या घराची परिस्थिती काय आहे, घराची आर्थिक स्थिती काय आहे, घरामध्ये किती प्रकारच्या अडचणी आहेत, घरामध्ये मुलांचं भविष्य काय होत आहे याच्याशी घेणं देणं नाही. आहेत का कुणी असे निष्क्रिय भटकणारे लोक? तुमचं घर अडचणीत पडलं आहे, चहूबाजूने समस्या आल्या आहेत, कुटुंब तुटण्याच्या लागास आहे, विरोधक तुमच्या घरावर येत आहेत, तेव्हा कुटुंबाचं रक्षण करण्याची जबाबदारी तुमची आहे, आत्मिकतेत वाढवण्याची जबाबदारी तुमची आहे, आर्थिक गरजा भागवण्याची तुमची ती जबाबदारी आहे, मुलांच्या तब्येतीची काळजी घेण्याची जबाबदारी पती म्हणून तुमची आहे व पत्नी म्हणून तुमची जबाबदारी आहे. जेव्हा कुटुंबामध्ये अनेक समस्या येत आहेत, मुलं जेव्हा शिक्षण सोडून मनमर्जीचं जीवन जगत आहेत, जेव्हा तुमचं कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या लागास आलं आहे, तर तुम्ही अगदी बेजबाबदार होऊन आवारा आणि भटके बनून एखाद्या दारुड्या आणि व्यभिचारी व्यक्तींप्रमाणे तुम्ही कधीपर्यंत जगणार आहात? ऐका, तुमच्या नकळतपणेच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये एक भयंकर संकट ओढावून आणणार आहात. तुमच्या नकळतपणेच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला रडावं लागेल अशी भयंकर विपत्ती तुम्ही स्वतःवरती ओढावून घेत आहात. त्या दिवशी तो फिरत होता प्रियांनो. कोण? एक आत्मिक व्यक्ती. कोठे? छतावरती तो तेथे फिरत होता. हे गरजेचं होतं का? देशाचं रक्षण केलं पाहिजे अशा वेळेमध्ये असं फिरणं गरजेचं होतं का? आपल्या प्रजेचं रक्षण करण्याच्या त्या वेळेमध्ये चकरा मारणं गरजेचं होतं का? आज वचन ऐकणाऱ्यांमध्ये काही लोक असे फिरत आहेत, नको त्या ठिकाणामध्ये ते फिरत आहेत, मद्यधुंद होऊन ते फिरत आहेत, अशुद्ध कृत्य करण्यासाठी ते भटकत आहेत. सावध व्हा, हे चांगलं नाहीये. मोठं संकट दडलेलं आहे, तुम्ही सावरू शकणार नाही असा हल्ला तो सैतान तुमच्यावर करेल, हे तुम्ही विसरू नका. दुसरं आहे स्त्रीचं षडयंत्र, स्त्रीने केलेलं षडयंत्र. ठीक आहे, एक स्त्री तेथे आंघोळ करत होती. आंघोळ करत असणारी ती स्त्री दाविदाला तेथे दिसून आली. बायबलच्या काही विद्वानांचं असं म्हणणं आहे की त्या राजमंदिरावरती काही सैनिक किंवा मग स्वतः राजा किंवा मग एखादा पुरुष फिरण्यासाठी येईल तेव्हा मी त्यांना दिसून येईल, या गोष्टीची समज जर एखाद्या स्त्रीच्या मनात असेल तर ती कधीही उघड्यावरती आंघोळ करणारच नाही.
कितीही गरीब लोक असले तरी, आंघोळ करण्यासाठी एखाद्या झोपडीत जरी ते राहत असले तरी ते पडदे तरी लावत असतात, छोटं बाथरूम तयार करतात, भलेही झाडांच्या काड्यांपासून असेल, पण ते एक छोटंसं बाथरूम तयार करतात, भले कितीही लोक गरीब असू द्या. परंतु त्या छतावरती राजा फिरण्यासाठी येईल. राजाला फिरण्यासाठी ती जागा आहे. जर त्याने खाली पाहिलं तर मी त्याला दिसेल. ही गोष्ट जाणून घेऊन निश्चितपणे बेतशेबेने तिला आंघोळ करत असताना कोणीतरी पाहू नये याची योग्य ती खबरदारी घेतली पाहिजे होती. जर मी कोणाला आंघोळ करत असताना दिसले तर विनाकारणच माझ्याद्वारे मी राजाच्या परीक्षेचं कारण बनू शकेल. विनाकारणच माझ्यामुळे राजाचं जे मन आहे ते अशुद्ध होऊ शकेल. ते तर खूप चांगले महाराज आहेत, त्यांची साक्ष खूप चांगली आहे, त्यांचं चरित्र चांगलं आहे, सर्व देश व सर्व लोकांसाठी ते एक आधारस्तंभ आहेत असं म्हणतात. अशा त्या राजाला जर मला आंघोळ करताना त्यांनी पाहिलं तर परीक्षेमध्ये पडून काहीतरी वाईट घडेल हा विचार करून तिने योग्य खबरदारी घेतली पाहिजे. त्या गोष्टींचं भान ठेवून त्या स्त्रीने आंघोळ करत असताना योग्य ती खबरदारी घ्यायला पाहिजे होती. परंतु काय घडलं? जेव्हा राजाने खाली पाहिलं तेव्हा राजाला ती आंघोळ करताना दिसून आली. बायबलच्या काही विद्वानांचा असा अभिप्राय आहे, हे त्या स्त्रीने रचलेलं षडयंत्र होतं. तिला हे माहिती होतं की आंघोळ करत असताना राजाची नजर माझ्यावर पडेल. येथे जे युद्ध चाललेलं होतं, प्रिय भाऊ आणि बहिणींनो, सावधगिरीने लक्षात घ्या. राजाच्या घरामध्ये पत्नी होती, परंतु ती त्याच्यापासून अंतर राखत होती. बेतशेबेला पती होता, परंतु तो युद्धासाठी गेल्यामुळे तो तिच्यापासून दूर होता. येथे बेतशेबा आपल्या पतीपासून दूर होती आणि तिकडे दाविदाच्या पत्नीने दाविदासोबत अंतर ठेवलेलं आहे. अशा त्या परिस्थितीमध्ये इकडे दावीद एकटेपणाचं दुःख भोगत होता आणि तिकडे बेतशेबा जी होती ती एकटेपणात होती. जेव्हा ते दोघे असे एकटे होते तेव्हा असे वाईट विचार येणं हे स्वाभाविक आहे. कोणी कितीही धार्मिक पुरुष असेल किंवा मग धार्मिक स्त्री असेल. प्रियांनो, मी तुम्हाला असं म्हणणार नाही की आपण आपले हात वर करा, पण काय तुम्हापैकी कोणी एकटे राहत आहात का? नोकरीसाठी एकटं राहावं लागत आहे, पतीपासून तुम्ही एकटे राहत आहात, पत्नीपासून तुम्ही दूर एकटे राहत आहात. जर तुम्हाला एकटं राहण्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही असाल तर सावधता बाळगा. सैतान एवढं सहजपणे तुम्हाला सोडत नसतो. तो तुमच्या मनामध्ये वाईट विचार घेऊन येईल, पापी विचार तो तुमच्या मनामध्ये आणेल. तेव्हा पापमय ओळख आणि पापी अशी मैत्री तुमच्याद्वारे स्थापित होऊ शकेल. यामुळे सावध असा. कोणा एकटा राहणाऱ्या पुरुषासोबत किंवा एकट्या स्त्रीसोबत जेव्हा तुम्हाला बोलावं लागेल तेव्हा सावधता बाळगा, स्वतःसाठी मर्यादा घाला. प्रियांनो, त्या स्त्रीने निश्चितपणे स्वतःला झाकून घेतलं पाहिजे होतं, स्वतःला जपलं पाहिजे होतं. म्हणजे कपडे घालून आंघोळ केली पाहिजे होती असं मी बोलत नाही, पण जेव्हा तिला आंघोळ करायची होती ती बाथरूममध्ये तिने केली पाहिजे होती. कोणी तिला पाहू नये याची काळजी तिने घेतली पाहिजे होती. तिचं शरीर कोणाला दिसून येऊ नये यासाठी ते झाकणं म्हणजे संस्कार आहेत. प्रिय भावांनो आणि प्रिय बहिणींनो, तुम्ही असेच कपडे घालत चला ज्याने तुमचं अंग प्रदर्शन होणार नाही, तुमचं अंग दिसून येईल अशा प्रकारचे तंग कपडे घालून आपल्या अंगाचं प्रदर्शन करणं ते वचनाला धरून नाहीये. तुम्ही जे ड्रेस घालत आहात त्याने तुमच्या समोर जी स्त्री असेल किंवा पुरुष असेल ते परीक्षेमध्ये पडतील किंवा त्यांना टेम्पटेशन येईल असं करणं देवाविरुद्ध आहे. काही लोक जेव्हा ते कपडे घालतात तेव्हा त्यांचे कपडे अतिशय असभ्य असे कपडे असतात. पूर्ण अंग दिसून येईल किंवा मग काही अवयव दिसतील अशा प्रकारचे कपडे ते लोक घालत असतात. हे मी ख्रिस्ती लोकांशी बोलत आहे. ख्रिस्ती समाज, ख्रिस्ती समाजातील राहणारे पुरुष, ख्रिस्ती स्त्रिया, तुम्ही असेच कपडे धारण केले पाहिजेत ज्याने अंग झाकून येईल. तुम्ही व्यवस्थित दिसून आले पाहिजे. यातून तुमची आत्मिकता दिसून येते. परंतु तोकडे असे कपडे घालणे, पारदर्शक कपडे घालणे, अंग दिसून येईल असे कपडे घालणं हे अजिबात आपल्याला शोभणारं नाही. यामध्ये अजिबात आत्मिकता नाही. एकदा प्रियानो मी एका मीटिंगला गेलो तेव्हा त्या मीटिंगमध्ये एक मुलगी गीत गात होती, पण आपलं सर्व अंग दिसून येईल असे कपडे तिने घातले होते. देवाच्या मंदिरात असून देखील अनेक लोक असभ्य वस्त्र घालत आहेत. मग कोठे दुसरीकडे बाहेर गेल्यावर असभ्य कपडे घातलेले चालतील का? अजिबात नाही. आपण जे वस्त्र घालतो त्याने आपलं व्यक्तिमत्व दिसून येतं असं मानणारे लोक आपले हात दाखवा. यस यस यस, ठीक आहे. तुम्ही सर्वच जण या गोष्टीशी सहमत आहात. प्रियांनो, कृपया ऐका. योसेफ जेव्हा दूरवरून येत होता तेव्हा त्याच्या भावांनी त्याला ओळखलं. तो जो येत आहे तो योसेफ आहे हे त्यांनी कसं ओळखलं सांगा? सांगा. त्याने धारण केलेल्या त्याच्या वस्त्रांकडे पाहून त्यांनी ओळखलं की हा योसेफ आहे. प्रिय जनांनो, प्रिय भावांनो, जे वस्त्र तुम्ही घालता त्यांच्याकडे पाहून, बहिणींनो जे कपडे तुम्ही घालता त्यांकडे पाहून, जेथे तुम्ही नोकरी करता, ज्या ठिकाणी तुम्ही काम करता, ही स्त्री आत्मिक अशी स्त्री आहे असं जगाने तुमच्याविषयी साक्ष दिली पाहिजे. असं जीवन तुम्ही जगायचं आहे. प्रिय ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांनो, तुम्ही जेव्हा चर्चमध्ये जाता, कामावरती जाता किंवा जेथेही तुम्ही जाल तेव्हा चांगले वस्त्र घालत चला, असभ्य वस्त्र नको. त्या दिवशी बेतशेबा जेव्हा ती स्त्री आंघोळ करत होती तेव्हा तिने स्वतःला लपवलं नाही. जेव्हा राजा छतावरती फिरत होता तेव्हा ती दिसून आली. ती दिसून येईल अशा प्रकारे ती आंघोळ करत होती. हे त्या स्त्रीचं षडयंत्र होतं. त्या दिवशी त्या स्त्रीच्या षडयंत्रामध्ये दावीद अडकला. आज आपल्यामध्ये असे कुणी आहेत का? काम करता त्या ठिकाणी कोणी स्त्री तुमच्या विरुद्ध षडयंत्र करत आहे का? कोणी पुरुष तुम्हाला भुरळ घालत आहे का? त्या दिवशी योसेफाचा नाश करण्यासाठी पोटीफराच्या पत्नीने षडयंत्र रचलं. दाविदाचं पतन करण्यासाठी बेतशेबेने जेव्हा ती आंघोळ करत होती त्यावेळेला ती दिसून येईल अशा प्रकारे तिने षडयंत्र रचलं, असं बायबलच्या काही विद्वानांचं एक मत आहे. प्रियांनो, मी विचारतो, कोणाला तरी भुरळ घालण्यासाठी, वश करण्यासाठी तुम्ही कट रचत आहात का? सावध व्हा. त्याने तुमच्या जीवनात कधीही न संपणारे कष्ट येतील. पहिला आहे तो फिरत होता, दुसरा आहे स्त्रीने केलेलं षडयंत्र व तिसरा आहे चौकशी करणं. काय आहे चौकशी करणं? आंघोळ करत असणारी स्त्री जेव्हा त्याला दिसून आली तेव्हा दाविदाने लगेच काय केलं पाहिजे होतं? त्याने लगेच आपलं तोंड फिरवलं पाहिजे होतं. छे छे, आंघोळ करणाऱ्या स्त्रीकडे मी असं का पाहू? प्रिय भावांनो, ऐकत आहात का? कधीही कोणते नग्न चित्र तुम्ही पाहू नयेत. हे एक पापमय असे विचार आहेत, ही एक पापमय अशी बुद्धी आहेत. भावांनो, ऐकत आहात? काहींना हा आजार आहे. कोणता आहे आजार? आंघोळ करत असणाऱ्या स्त्रियांना पाहण्याचा आजार. असं विकृत मन जर कोणाचं असेल तर आज देवाच्या समोर तुम्ही देवाला क्षमा मागा व ते सोडून द्या. त्या पापी स्वभावामधून तुम्ही बाहेर पडा. अश्लील असे दृश्य पाहण्याचा तो रोग आज संदेश ऐकणाऱ्या अनेक लोकांमध्ये आहे. ते आजच सोडून दिलं तर चांगलं आहे. तुम्ही आपल्या अशुद्धतेला जीवे मारा, आपल्या कुवासनांना जीवे मारा, कामुक विचारांना जीवे मारा. तुमचे डोळे पवित्र ठेवाल तेव्हाच तुमचं शरीर पवित्र राहील, हे सत्य तुम्ही विसरू नका. त्या सवयी जीवे मारा, नाहीतर काय होईल माहीत आहे? ते पाप तुम्हाला मारून टाकेल व तुमचा पूर्णपणे नाश करून टाकेल. चौकशी. त्या स्त्रीला आंघोळ करताना पाहिल्यानंतर तो दावीद शांत राहू शकला नाही. त्याने लगेचच सुरुवात केली. कशाला सुरुवात केली? चौकशी करण्याकरिता सुरुवात केली. ती कोण आहे? ती स्त्री नेमकी कोण आहे? हे वचन ऐकत असणाऱ्या भाऊ आणि बहिणींनो, तुमच्यात असं कोणी आहे का? काम करता त्या ठिकाणामध्ये जर कोणी स्त्री सुंदर दिसून आली तर ती कोण आहे? तिचं नाव काय आहे? तिचं लग्न झालेलं आहे का? हा मुलगा कोठे राहतो? त्याचा फोन नंबर माहीत आहे? त्या मुलीचा फोन नंबर माहीत आहे का? तिचं लग्न झालेलं आहे का? ती कोठे राहते? ती कोणत्या बसने जात असते? तिचा ईमेल ID काय आहे? फेसबुक ID काय आहे? काय गरजेचं आहे का? मी विचारत आहे भावांनो, मी विचारत आहे बहिणींनो, काय तुम्हाला हे सर्व गरजेचं आहे का? परपुरुषाची परस्त्रीची माहिती घेणं तुमच्यासाठी गरजेचं आहे का? तुम्ही का विचारत असता? तुम्हाला त्यांचे डिटेल्स का पाहिजेत? त्यांचे फोन नंबर का पाहिजे? ईमेल ID का पाहिजे? फेसबुक ID का पाहिजे? त्यांच्या सर्व IDs तुम्हाला का पाहिजे? षडयंत्र.
काहीतरी षडयंत्र डोक्यात चाललेलं आहे. कोणता तरी किडा तुमच्या डोक्यामध्ये फिरत आहे. कोणता आहे तो किडा? तो पापरूपी किडा आहे. अशुद्ध ते विचार आहेत. जर समोरच्या घरात कोणी नवीन राहायला आलं किंवा शेजारी राहायला आलं, बिल्डिंगमध्ये किंवा सोसायटीत राहायला आलं, तर लगेच एन्क्वायरी केलीच पाहिजे. ही स्त्री कोठून आली आहे, हा पुरुष कोण आहे, हे गरजेचं आहे तुम्हाला. तुम्ही तुमची आत्मिकता चांगली ठेवू पाहत आहात का? आपल्या शरीराला जपू पाहत आहात का? तर मग ऐका, तुम्ही तुमच्या सेलफोनमधून अनावश्यक असे नंबर्स डिलीट करून टाका. जे परिचयाचे नाहीत त्यांचे नंबर सेव्ह करून ठेवू नका. आज बरेचसे लोक जे कृत्य करत आहेत ते नीच कृत्य कोणतं आहे माहीत आहे? जे परिचित नाही त्यांच्यासोबतची चॅटिंग. एकदा एक बहीण माझ्याकडे येऊन रडत होती. ती बोलली, पास्टर कृपया प्रार्थना करा, मला एक खूप वाईट अशी सवय लागलेली आहे, त्यापासून मला सुटता येत नाहीये. अनोळख्या व्यक्तींसोबत मी चॅटिंग करत आहे, अनोळख्या लोकांसोबत मी फोनवरती बोलत आहे, ती माझ्यासाठी एक सवय झालेली आहे. आहेत का कुणी आपल्यामध्ये अनोळखी लोकांसोबत फोनवरती बोलत आहेत? अनोळखी लोकांसोबत फोनवर चॅटिंग करता? अगोदर चॅटिंग होते, मग त्यानंतर फोनवरती बोलणं होतं आणि नंतर एकमेकांच्या समोर नग्न होऊन फोनवरती व्हिडिओ कॉल करतात. आज असा हा काळ आलेला आहे. एकमेकांसमोर नग्न होऊन व्हिडिओ कॉलवरती कॉल करत आहेत. आहेत का कुणी असे पापी लोक आपल्यामध्ये? बायबल सांगतं या कृत्यांना जीवे मारा. तुमच्यामधील अशुद्धतेला, तुमच्यामधील कामुकतेला जीवे मारा, नाहीतर ते तुम्हाला मारून टाकतील. त्या दिवशी दावीद अशाच परीक्षेमध्ये पडला होता. आज बरेच लोक मोबाईलमधील अश्लील दृश्यांच्या आहारी गेलेले आहेत, हे मान्य आहे ना? यस. त्या मोबाईलवरती जे घाणेरडे चित्र तुम्ही पाहत आहात, जे दृश्य पाहत आहात, ते तुम्हाला परीक्षेत टाकतात, तुमच्या डोळ्यांना अशुद्ध करत आहेत, मान्य आहे का? तर मग मनापासून पश्चाताप केला तर बरं राहील. देवासमोर जाऊन देवाला म्हणा, देवा माझे डोळे चांगले नाहीत, मला क्षमा कर. असा पश्चाताप केला तर बरं होईल. पहिलं आहे फिरत असणं, दुसरं आहे स्त्रीचं षडयंत्र आणि तिसरं आहे चौकशी करणं. त्याने चौकशी केली, आपल्या लोकांना पाठवलं, तिचे डिटेल्स त्याने मागवले. तेव्हा डिटेल्स आले. काय आले? राजा, ज्या स्त्रीबद्दल तुम्ही एन्क्वायरी करण्यासाठी सांगितली, आम्ही केली. सर्वात प्रथम ती एक विवाहित असलेली स्त्री आहे. ती एक विवाहित स्त्री आहे. आणि दुसरं, आपल्या देशातील सैन्यामध्ये एका विश्वासू अशा सैनिकाची ती पत्नी आहे.
अच्छा, असं आहे का? छे छे, मी विनाकारणच वाईट विचार केला. मी फार वाईट विचार केला. माझ्याकडून मोठी चूक झाली. मला वाटलं लग्न झालं नाही, ठीक आहे, तुम्ही आता जा. जर असं बोलला असता तर बरं झालं असतं. जर असं बोलला असता तर बरं झालं असतं. परंतु त्या दिवशी प्रियांनो, सातवा विषय आहे स्थान. काय आहे? स्थान. पहिलं काय होतं? वेळ. युद्ध करण्याच्या वेळेमध्ये तो युद्धासाठी गेला नाही. दुसरा आहे आळशीपणा. वेळे अवेळेला तो झोपून राहिला. तिसरं होतं स्थळ. ज्या ठिकाणी तो होता ते स्थळ होतं यरुशलेम नगर, पवित्र नगर. तेथेच पाप घडलं. चौथं आहे तो फिरत होता आपल्या छतावरती, तो फिरत होता. पाचवा आहे स्त्रीचं षडयंत्र व सहावं चौकशी करणं. सर्व माहिती त्याने मिळवली प्रियांनो. तेव्हा खरं तर दाविदाने काय केलं पाहिजे होतं माहीत आहे? ती तर लग्न झालेली स्त्री आहे, तिला पती देखील आहे, तिचा पती नीतिमान व्यक्ती आहे, तो प्रामाणिक व्यक्ती आहे, माझ्या सेवेतील अतिशय विश्वासू आहे. छे छे, त्याच्यासोबत मी असा विश्वासघात करणार नाही. हा विचार केला असता तर बरं झालं असतं, पण नाही विचार केला. जसंच दाविदाच्या बुद्धीमध्ये पापाने प्रवेश केला व जसंच त्याचे डोळे आणि त्याचे विचार बिघडून गेले, मग आता काय शिल्लक राहणार? शरीराची इच्छा पूर्ण करणं. आणि वरून त्याच्याकडे जे होतं ते स्थान. काय होतं त्याचं स्थान सांगा? राजाचं स्थान. तो एक राजा होता. मी काहीही केलं तरी देखील चालून जाईल अशा काळामध्ये त्याने काय केलं ठाऊक आहे? त्याने आपल्या अधिकाराचा दुरुपयोग केला. मी काहीही केलं तरी चालेल, मला कोण विचारणार आहे, मला प्रश्न करणारा कोण आहे, मी काहीही केलं तरी चालतं. त्याचं जे स्थान होतं, त्याचं जे पद होतं, म्हणजे आपल्या अधिकाराचा वापर करून त्याने तिला बोलावून घेतलं. जेव्हा त्याने असं बोलावलं तेव्हा कमीत कमी बेतशेबेने असं म्हटलं पाहिजे होतं की माझा पती घरात नाही. पती घरामध्ये नसताना घर सोडून दुसऱ्या पुरुषाकडे जाणं हे माझे संस्कार नाहीत आणि मी तशी वाईट स्त्री अजिबात नाही, मी अजिबात येणार नाही. जर असं बोलली असती तर तिचं ते कृत्य करणं षडयंत्र ठरलं नसतं. काय षडयंत्र ठरलं नसतं? तिचं खुल्यावरती आंघोळ करणं षडयंत्र ठरलं नसतं. ते नकळत घडलं असं ठरलं असतं. पण राजाने बोलावल्याबरोबर बेतशेबा लगेचच गेली. प्रियांनो, आज कोणी आहेत का आपल्यामध्ये? कोणी बोलावण्याचा उशीर आहे, लगेचच त्यांच्या पाठीमागे पळून जाणारे कोणी आहेत का? तुम्ही भयंकर पापात जगत आहात. मेसेज आल्याबरोबर लगेच पळून जाता.
फोन आल्याबरोबर लगेच पळू लागता. असं पाप करण्यासाठी, पापी कृत्य करण्यासाठी धाव घेणारे कोणी आहेत का? सावध व्हा. बेतशेबेला निरोप दिल्याबरोबर लगेचच ती निघाली. धाव घेणाऱ्या बहिणींनो सावध व्हा. असं पळत सुटणाऱ्या भावांनो सावध व्हा. पुढे धोका आहे, मोठं संकट दडलेलं आहे. दाविदाने राजाच्या त्या पदावरती असताना मी काही केलं तरी चालून जाईल हा विचार करून त्या दिवशी त्याने तिच्यासोबत पाप केलं. आज आमच्यामधील काही लोक चांगल्या स्थानामध्ये आहेत. भावांनो ऐका, बहिणींनो ऐका, देवाने तुम्हाला त्या चांगल्या स्थानात का ठेवलं आहे माहीत आहे? परमेश्वर किती चांगला आहे, किती भला आहे हे तुम्ही जगाला साक्ष देऊन सांगाल यासाठी. देवाने तुम्हाला उच्च पदावरती ठेवलेलं आहे का? ते तुम्ही वाईट कृत्य करण्यासाठी नाही. देवाने उत्तम स्थानी तुम्हाला का ठेवलं माहीत आहे? तुम्ही वाईट कृत्य करण्यासाठी नाही, तर आजूबाजूच्या लोकांना आशीर्वाद देण्यासाठी ठेवलेलं आहे. यासाठीच देवाने तुम्हाला त्या स्थानी ठेवलेलं आहे. पण आज आमच्यात काही लोक काय करतात माहीत आहे? ते आपल्या पदाला आधार बनवून वाईट कृत्य करत आहेत. अशुद्ध कृत्य ते तिकडे करत आहेत. स्त्री आणि पुरुषांमध्ये कोणता भेद न ठेवून तुम्ही मनमर्जीने वागत आहात. ऐका, याने मोठे श्राप तुम्ही ओढावून घ्याल, मोठं नुकसान तुम्ही ओढावून घ्याल, न संपणारी वेदना आणि दुःख तुम्ही ओढावून घेणार आहात. ऐका, दाविदाने त्या रात्री त्या स्त्रीला बोलावलं, ती लगेचच तयार होऊन आली आणि तिच्यासोबत त्या रात्री त्याने पाप केलं. परंतु ऐका, त्या रात्री दाविदाने ते पाप केल्यानंतर त्याच्या मरेपर्यंत त्या रात्री त्याने केलेल्या पापाबद्दल जो दंड त्याला मिळाला तो आयुष्यभर भोगावा लागला. एका देवाच्या दासाने असं म्हटलं, त्या रात्री म्हणजे ज्या रात्री दाविदाने पाप केलं त्या वेळेपर्यंत दाविदाच्या जीवनात जे सामर्थ्य होतं ते देवाचं सामर्थ्य त्यानंतर त्याने आपल्या जीवनात कधीही पाहिलं नाही. बायबल आपल्याला सांगतं की पाप हे तुम्हाला क्षणिक सुख मिळवून देतं, परंतु भयंकर असा कायमस्वरूपीचा श्राप देऊन जातं. दाविदाच्या आयुष्यात त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्याने केलेल्या त्या रात्रीच्या पापामुळे कितीतरी कष्ट आणि कितीतरी अपमान त्याने झेलले, कितीतरी धोक्यांमधून आणि संकटांमधून त्याला जावं लागलं. हेच मी तुम्हाला सांगत आहे. बऱ्याच लोकांचे हे विचार आहेत, माझ्याकडे अधिकार आहे यामुळे काही केलं तरी चालेल, मला कोणी विचारणार नाही. आहे, त्याचं नाव आहे प्रभू येशू ख्रिस्त. तुम्ही करत असलेले वाईट कृत्य पाहणारा देव आहे. तुमचे प्रत्येक वाईट पाऊल पाहणारा परमेश्वर आहे. तो देव निश्चित तुमच्या वाईट कृत्यांची तुम्हाला शिक्षा करेल. पण जेव्हा तो देव दंड देईल तेव्हा तो दंड सहन करण्याची ताकद दाविदासारख्या व्यक्तीच्या जीवनात नव्हती, तर मग आम्हाला कोठून मिळणार आहे? यामुळे सावध झाले तर बरं होईल.
पवित्र परमेश्वर बापा, सरळ आणि स्पष्टपणे तू आम्हाशी बोललेला आहेस. देवा, दाविदासारख्या मोठ्या धार्मिक व्यक्तीने, तुझ्या मनासारखे असणाऱ्या व्यक्तीने, तो पत्नीपासून दूर होता व ती स्त्री पतीपासून दूर होती, तेव्हा या दोघांनी मिळून भयंकर असा व्यभिचार केला व त्यामुळे मोठा प्रसंग ओढावला गेला. त्यांच्या जीवनामध्ये गोंधळ निर्माण झाला. आज जर आमच्यामध्ये कोणी, हे परमेश्वरा, पतीपासून दूर राहून, पत्नीपासून दूर राहून, जर ते लोक परक्या लोकांना आपल्या जीवनात जवळ करून, आपल्या आयुष्यात पाप करून आपल्या जीवनाला जर कोणी गोंधळात टाकलेलं असेल तर देवा, या वेळेला ते तुला क्षमा मागत आहेत. देवा, तू प्रत्येकाला क्षमा कर. आमच्यात कोणतीही धार्मिकता नाही, कोणतंही चांगुलपण नाही. देवा, तू आम्हाला कृपया क्षमा कर. आम्ही केलेले वाईट कृत्य काय आहे तुला ठाऊक आहे. आम्ही जे पाप केलं आहे ते तुला माहिती आहे. देवा, सर्व काही जाणणारा तू देव आहेस. आम्हाला क्षमा करण्यासाठी तू सक्षम आहेस हे आम्हाला ठाऊक आहे. बापा, आम्हाला क्षमा कर. देवा, जे पाप आमच्याकडून जाणून बुजून झाले आहेत आणि जे नकळतपणे झाले आहेत त्या सर्व पापांची क्षमा कर. देवा, पुन्हा पुन्हा आम्ही पापामध्ये न पडता आम्ही तुझं गौरव करावं आणि तुझ्या मुलांप्रमाणे जीवन जगावं यासाठी आमचं सहाय्य कर. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन.
Address: Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.